बातमी मुंबईतून. मुंबईमध्ये लोकलमध्ये तरुणावर गर्दुल्यानं हल्ला केला. लोकलमधून पडल्यानं तरुण हा गंभीर जखमी झालाय. कल्याण लोकलमधील 22 मे रोजीची ही घटना आहे. तर लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या तरुणावर गर्दुल्यानं हल्ला केला आणि या हल्ल्यानंतर हा तरुण लोकलमधून खाली पडला आणि तो गंभीर जखमी झाला. 22 मे रोजीची ही घटना आहे. मुंबई लोकलमध्ये गर्दुल्यांचा त्रास हा प्रत्येक वेळेस प्रवाशांना जाणवत असतो आणि त्यातच लोकलमधून प्रवास करणाऱ्या तरुणावर गर्दुल्यांना हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये हा तरुण लोकलमधून खाली पडला आणि तो गंभीर जखमी झालाय. कल्याण लोकलमधील 22 मे रोजीची ही घटना आहे.
शासनाने याच्यावर काहीतरी कडक बंदोबस्त केला पाहिजे अशा गोष्टींना, कारण प्रत्येक माणूस ये असो दरवाजात आतमध्ये गर्दीत कोणते दरवाजात उभा राहतो आणि त्याचा फायदा घेऊन हे लोक हातावर कुठे काठी मार, पण 5-10 हजारच्या मोबाईलसाठी एखाद्याचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करता. याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि सरकारने आता कायमचा या गोष्टीचा नायनाट केली पाहिजे.